श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीमंत होण्यापूर्वी स्वामी देतात हे संकेत. पहा, यापैकी आपणालाही कोणता संकेत मिळतोय का? स्वामी म्हणतात, आपण श्रीमंत होणार आहात, करोडपती होणार आहात, तर देव तुम्हाला आधी हे संकेत देतील. सगळेच दरवाजे बंद आहेत, आपण अडकून अडकून पडल्यासारखं वाटतंय, काय करावं हे कोणालाच कळत नाही आणि कोणालाही आपली पर्वा देखील नाही. अपेक्षित असतं तेच लोक सोडून जात आहेत. आपले जीवन आपल्याला इतके रडवत आहे, इच्छा असूनही आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. आपली पूर्ण ताकद आणि पूर्ण बुद्धिमत्ता वापरूनही आपल्याला आपल्या समस्यावर तोडगा भेटत नाही. अशी एकही गोष्ट नाही जी माझ्या मनासारखी होत आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्याला कोणी साथ देईल की नाही हे ठाऊक नाही, पण प्रत्येक सुख दुःखात स्वामी तुमच्या सोबत असतात. जेव्हा कुणी तुम्हाला एकटे सोडतो तेव्हा तुमच्या पाठीशी स्वामी माऊली उभी असते. ते तुम्हाला कधीच एकटे सोडू शकत नाही, हे कधीच विसरू नका. तुमचीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःची तसेच घरच्या मंडळीची तब्येत सांभाळून कुठल्याही प्रकारची कमाई करणे मोठे जिकिरीचे झाले आहे. व्यवसायामध्ये स्पर्धा वाढली आहे, नोकरीमध्ये प्रतिस्पर्धी वाढले आहेत. व्यवसाय थाटला जातो, मात्र गिऱ्हाईकांच्या वेगवेगळ्या मागण्या वाढल्या आहेत. भांडवलाची कमतरता यामुळे गिऱ्हाईक होत नाही. अशा अनेक समस्या आपणापुढे असतात.
हे करत असताना आपण नक्कीच आपली आपल्या घरची प्रगती होईल, सुख समृद्धी वाढेल या दृष्टीने कार्यरत असतो. अशात आपल्या मनांमध्ये वारंवार आर्थिकदृष्ट्या खूप वेगवेगळे विचार येत असतात आणि त्यातील एखादा विचार आपल्या प्रयत्नांनी पराकाष्ठा करणारा ठरणारा असतो. यानंतर जणू आपले आयुष्यच बदलणार असते. आपल्या घरी असणारे दारिद्र्य कमी होऊन आपण करत असलेल्या उद्योगामार्फत, व्यवसायामार्फत, नोकरीमार्फत अथवा अचानक धनलाभ, लॉटरी अशाही वेगवेगळ्या स्रोताने आपण मोठा सावकार, श्रीमंत बनणार असतो. अथवा व्यवसायातून मिळणारा फायदा किंवा नोकरीतून मिळणारा चांगला पगार यामुळे आपली चांगलीच घडी बसणार असते, आपल्याला ऐश्वर्य लाभणार असते. अशावेळी देवच आपणाला आधी काही शुभ संकेत देतात. पाहुयात कोणते आहे ते तीन संकेत. पहिला संकेत, आपण रात्री झोपी गेल्यानंतर पहाटेच्या वेळी तीन नंतर अचानक जाग येणे. आपण करत असलेल्या कामाबद्दल अथवा व्यवसायाबद्दल विचार कार्यरत होणे आणि याच वेळी आपली श्रद्धा असलेल्या देवाचे नाव अथवा देव लक्षात येणे किंवा स्मरण होणे. असं म्हटलं जातंय की रात्रीच्या पहाटेच्या वेळी देवी देवतांची शक्ती जागृत होत असतात आणि अशाच वेळी आपली ही शक्ती जागृत झाल्यास नक्कीच आपल्या विचाराला चांगली गती प्राप्त होते. शास्त्रानुसार हा पहिला संकेत मानला जातो. दुसरा संकेत, आपण झोपी गेला आहात आणि आपणाला एखादे स्वप्न पडले आहे. या स्वप्नांमध्ये आपणाला मोठमोठे पर्वत, त्यांच्या रांगा दिसत आहे आणि त्यापासून काही अंतरावर आपणाला एखादा मोठा झरा किंवा पाण्याचा स्रोत दिसत आहे. तिथपर्यंत जाऊन आपण हे पाणी पिऊ लागला आहात तर नक्कीच आपली प्रगती होत आहे. हा दुसरा संकेत असल्याचे मानण्यात येते. तिसरा संकेत, आपल्या स्वप्नांमध्ये कोणताही देव दिसणे किंवा स्वप्नात देव येणे हा तिसरा संकेत असतो. असं म्हटलं जातं की ज्याच्या स्वप्नात देव दिसतो तो माणूस सात्विक विचारांचा आहे, शुद्ध विचारांचा आहे आणि तो पवित्र आहे. देव स्वप्नात येणे म्हणजेच आपल्या आयुष्यात पुढे कल्याण होण्याचे चिन्ह अथवा संकेत मानला जातो. स्वामी म्हणतात म्हणजेच स्वामी याचा अर्थ येथे आपण सर्वच देवांना समजू. म्हणजेच आपली ज्या देवावर श्रद्धा आहे तोच देव आपणाला हे असे संकेत देत असतो, असे आम्हाला आपणाला सांगायचे आहे. आणि हे आम्ही सांगत नाही तर वेगवेगळ्या माहिती शास्त्रांमध्ये तसेच पुराणांमध्ये लिहून ठेवले आहे. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आकाश करून रात्र दिवस मेहनत करतात, तरी ते श्रीमंत होत नाहीत. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच नाही किंवा नशिबानेही साथ दिली नाही, तरी मिळालेला पैसा टिकत नाही. तर आता बघूया त्या कोणत्या पाच व्यक्ती आहेत त्या कधीही श्रीमंत होत नाहीत. नंबर एक, मळकट कपडे घालणारे व्यक्ती हिंदू धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होत नाही. तुम्ही म्हणाल तर कामकाजात कपडे मळणारच, कपडे मळतात, कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु काम नसतानाही आळशी राहणाऱ्या व्यक्ती कधीच जीवन बदलू शकत नाही. नंबर दोन, हिंदू धर्मानुसार कठोर वाणी असणारे व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीच्या मुखातून नेहमी अपशब्द बाहेर पडतात, अपशब्द शिव्या वाक्य निघत असतात, तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच श्रीमंत बनत नाही. त्या व्यक्तीजवळ लक्ष्मी कधीच थांबत नाही. नंबर तीन, सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे असे सर्वसाधारण सांगतात. त्यानुसार सूर्योदयानंतर ज्या व्यक्ती उठतात त्या आळशी असतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यात कोणतीच प्रगती होत नाही. सूर्योदयानंतर उठणारी व्यक्ती व सूर्यास्तावेळी झोपणारी व्यक्ती कधीच धनवान होत नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे. नंबर चार, पाय न धुता कधीही झोपू नये. त्यामुळे घरात रोगराई, आजार यांना आमंत्रण मिळते. यामुळे बक्कळ पैसा खर्च होतो, म्हणजेच लक्ष्मी घरात थांबत नाही. नंबर पाच, केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधीच इतरांना देऊ नये. आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते. ते इतरांना दिल्याने त्याचा वापर होत नाही. म्हणून वरील सर्व क्रिया पाहता विश्वास बसत नाही, परंतु पूर्वी संत साधू यांनी कित्येक वर्ष केलेल्या तपश्चर्येतून या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून या व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.